हॅलो, हां बोला, हां बोला साहेब.
हा, हॅलो हॅलो. संतोष मुळे पाटील बोलतो जालन्याहून. सोनवणे साहेब बोलता का? डॉक्टर सोनवणे.
बोलतोय साहेब, बोलतोय. येस सर, बोलतोय.
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
हा, जय_शिवराय. विषय असा होता की तुमचा तिथं काही आवाज येईल ना बघा तुमचा.
हां, ए थांब रे. हां बोला बोला साहेब.
हा, तर विषय असा होता की तुम्ही, हा आवाज येऊ लागला.
येतोय का आवाज? येतोय.
लोकमंथन पेपरचे मुख्य संपादक बोलता ना डॉक्टर अशोक सोनवणे?
हो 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 हो,
साहेब, तुमचा पेपरमध्ये जातीय झुंडशाहीतून क्युरेटिव्ह याचिका असं तुम्ही पेपरमध्ये छापलेलं आहे.
छापलंय छापलंय.
हा, तर माझं मत असं आहे की सर्व समाज गुणागोविंदाने राहतो आणि तेढ निर्माण करण्यासारखं तुम्ही पेपरमध्ये छापलं तर त्याला समर्थन नाही देत आम्ही.
हां
तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
बर.
त्याच्यामुळे तुम्हाला कॉल केला.
नाही नाही, मी काय करतो, मला तुम्ही एकदा माझा अग्रलेख तुम्ही दखलमध्ये तुम्ही एकदा वाचा, मी काय लिहिलंय.
हा,
मी जातीय तेढ निर्माण करणारा माणूस नाही, तर या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा, छत्रपतींची विचारधारा चालवणारा कार्यकर्ता आहे.
तर आम्ही बी त्याच विचाराचे, पण ऐका, तुम्ही
संपादकानंतर तर मग जातीय ते ऐका,
तेढ निर्माण करणारं वक्तव्य सांगतो ना तुम्ही. फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या भूमिकेत जरांगे पाटील यांनी अविचाराचा नुसता नंगानाच सुरू ठेवला आहे.
सांगा ना सांगा ना. आम्ही फक्त काय म्हटलंय, जरांगे ऐका, मी काय म्हटलंय, जरांगे पाटलांनी भाषा ही संविधानिक वापरावी,
मग संविधानिक भाषा नंगानाच सुरू नाही, नंगानाच सुरू केला म्हणजे आम्ही तमाशे सुरू केले का महाराष्ट्रात?
वैचारिक भाषा आम्ही असं म्हटलोय का?
नंगानाच शब्द वापरला ना तुम्ही पेपरमध्ये.
वापरणार ना साहेब तो, म्हणजे तुम्ही समाजामध्ये वितुष्ट निर्माण कर.
मग
आता इथं मी ज्या गावात राहतो त्या गावात मराठा समाजाचे माझे संबंध सलोख्याचे आहेत.
हा,
मी त्यांच्या मैतीला असतो, ते माझ्या मैतीला असते.
मग तुम सगळ्याच, अहो सगळ्याच महाराष्ट्रामध्ये सगळाच समाज गुणागोविंदाने राहतो, पण तुमच्यासारखे
मग कुठं आहे आम्ही काय ऐका,
असे काही पेपरला छापल्यानंतर तेढ निर्माण होतील साहेब. आणि तुमच्या पेपरला डायरेक्ट.
तुम्ही एकदा ऐका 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 ऐका, मी तुम्हाला माझे 9 ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत, ते तुम्हाला पाठवतो, ते एकदा वाचा आणि मग तुमच्या लक्षात येईल.
हा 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 हा. बरं साहेब, तुम्ही खूप हुशार माणसं आहेत, पण मला सांगा 2000
हुशार नाही सगळे. आता ज्या अर्थी तुम्ही मला फोन केला की नाही, त्या अर्थी तुम्ही वैचारिक पातळीवरती बोलणारे माणसं आहात, याचं मला पूर्ण ज्ञान झालं.
हा, आणि ऐका ना साहेब, ते सदावर्ते साहेबांनी जी याचिका टाकली होती की क्युरिफिकेशनची, तर ती नाकारली कोर्टाने, तेव्हा तुम्ही काऊन नाही छापिलं हो काही?
हां, सदावर्तेच्या विरोधात किती छापले तुम्हाला? मी माझे सगळे कटिंग पाठवू का? तुमचा हा नंबर व्हॉट्सअपला आहे का?
व्हॉट्सअपलाच आहे. आणि नाही तवा याचिका त्याच्यानंतर सदावर्तेच्या पत्नीना त्या कोर्टाने नाकारल्यानंतर सदावर्तेच्या पत्नीना 2021 ला परत दिल्लीला उच्च त्या
हां, ऐका ना, सदावर ऐका ना, ऐका ना काळेसाहेब, काळेसाहेब ऐका ना, काळेसाहेब ऐका ना, सदावर्तेच्या विरोधात मी किती लिहिलंय?
त्या कोर्टात बी अपील केली, तेव्हा बी तुम्ही काही नाही छापलं.
तुम्हाला आजचीच दखल माझी खुपली कशी, मला तेच कळलं नाही. मी काही असं नाही म्हणतो, मुंबईला जाऊ नका.
आजची
राजाराम पाटलांनी तिकडून इशारा दिला की आम्ही रक्तपात करू. हे तुमचं वाक्य आहे का नाही राजाराम पाटलांचं?
हा.
मग मराठ्यांनी, आपल्या बहुजन समाजाने मुंबईत जाऊन धिंगाणा करण्यापेक्षा वैचारिक पातळीवर भूमिका मांडावी.
आणि साहेब बहुजनामध्ये मराठा येत नाही का?
मी बहुजनच म्हणतोय ना. मग मी अहो जे जे जवळकरांची बहुजन समाजाची व्याख्या वेगळी.
नाही नाही, मग तुम्ही इथं तुमच्या पेपरमध्ये हेडलाईनला लिहिलंय ओबीसीच्या हक्काचे लोक न्यूज, मग आम्ही ओबीसी हे बहुजन मध्ये नाही का? मराठा ओबीसी नाही आहे का?
तुम्हाला आम्ही म्हटलंय का तुम्ही ओबीसी नाही म्हणून?
तुम्ही पेपरमध्ये म्हणले ना डायरेक्ट ओबीसीच्या हक्काचे.
अरे तुम्ही, मी तर म्हणतो 96.5% आरक्षण, 3.5% आरक्षण देऊन टाका आणि 96.5 मध्ये आम्ही सगळे राहू.
आणि विचार आणि हे नुसता नंगा नाच कोणता चालू केला जरांगे पाटलाने हे सांगा बरं. हे खूप वाईट वाटलं आम्हाला साहेब तुमचं.
हे बघा, माझं एक मत आहे, ज्या माणसाने 9 वर्ष गृहमंत्रीपद, 9 वर्ष उपमुख्यमंत्रीपद आणि 3 वर्ष 7 वर्ष सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद, कॅबिनेट मंत्रीपद भोगले, तुम्ही आरे तुरे वापरू नका हो शब्द.
हा हा हा.
कुणाबद्दल ही संविधानिक भाषा नाही, आरे तुरे ही शब्द नाही.
अहो साहेब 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 नाही बरोबर आहे तुमचं, पण एक मिनिट ऐका.
हां,
आता मी तुम्हाला आवाजावानी बोलतो बरोबर,
बरोबर आहे. मी तुम्हाला आवाजावच म्हणतो.
आणि तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे असून तुम्ही मला आवाजावं बोलता बरोबर.
हो,
तर तुम्ही का बोलता आवाजावं? कारण की मी तुम्हाला बोलतो बरोबर, मान्य आहे का नाही?
बरोबर. हां,
तर समोरच्या माणसाने रिस्पेक्ट दिल्यानंतरच रिस्पेक्ट देणार का? मी तुम्हाला जर आरतुर घातलं तर तुम्ही मला आवाजावं कसं घालणार?
नाही काय झालं का, ऐका ना, ऐका ना, काय झालं किस्सा, नेमकं भुजबळला कोणी उभं केलं ह्याच्या, मी माझा एक लेख तुम्हाला पाठवतो.
हा
आता तुम्ही व्हॉट्सअपला आहे ना,
हा
तर मी एक लेख तुम्हाला पाठवतो, तो वाचल्यानंतर तुम्ही मला याच्यावरती रिव्ह्यू द्या एकदा की मी माझी भूमिका काय आहे.
बरं. भुजबळ साहेबाला तुमचं म्हणणं आहे कोणी उभा केलं मान्य आहे, तर ज्यांनी उभा केलं त्याचं सोडून द्या, पण याने उभा राहणाऱ्याने उभा राहू नये हे मान्य आहे का नाही तुम्हाला?
हां,
मला जर एखादं म्हणलं आता मला जर म्हणलं ह्या एरीत उडी टाक तर मी टाकाव का नाही माझा प्रश्न आहे ना वैयक्तिक.
ऐका ना,
कायद्याने सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना आपापले अधिकार दिलेत का नाही दिले?
ऐका ना, ऐका ना, ऐका ना काळे पाटील, मी काय म्हणतो,
आता भुजबळ साहेबाला XYZ कोणता बी माणूस म्हणत असेल तू या माणसाला शिव्या दे, मग त्यांनी द्यावा का?
एक एक एकच एक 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 अहो एकच मिनटं, एकच मिनटं.
हा हा.
मी तुमच्या ह्या नंबरवरती मी भुजबळच्या विरोधात काय लिहिलंय तो लेख तुम्हाला पाठवतो, एकच मिनिटात पाठवतो. तो वाचल्यानंतर माझ्याशी परत एकदा चर्चा करा आणि मी तुमच्याकडे जेवायला येतो जालन्यात.
आमची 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 साहेब आमची अपेक्षा बी नाही तुम्ही भुजबळ साहेबाच्या बी विरोधात लिहावा अशी बी अपेक्षा नाही, पण जरांगे पाटलाच्या विरोधात लिहू नका, हे आमचं तुम्हाला म्हणणं आहे.
नाही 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 नाही, चुकी त्यांनी जे चुकीचे, ऐका ना, त्यांनी जरांगेच्या विरोधात स्टेटमेंट केलं तर मी त्याच्या विरोधात लिहिलंय.
ते स्टॉल चालू आहे मॅडम.
हा,
मॅडम, हो मॅडम, स्टॉल.
हे का लिहिलं ते बघा तुम्ही पहिल्यांदा.
आणि याच्यामुळेच तुम्हाला पण याच्यानंतर अशी तेढ निर्माण होणारी गोष्ट करू नका.
ऐका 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 ऐका, आता मी ऐका ना, ऐका
सोनवणे साहेब, तुम्हाला माझी हात जोडून एवढी विनंती आहे. आता विनंती करतो मी, बाकी काही नाही.
ऐका ना, आता ऐका ना, ऐका ना, माझी एक विनंती आहे की मी पाठवलेले एक लेख वाचा आणि तो लेख नंतर जालना जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात फिरलाय, पण जालना जिल्ह्यात तुम्ही पुन्हा एकदा मराठ्यांच्या व्हॉट्सअपवर फिरवा.
हा हा हा, वाचू ना आम्ही.
म्हणजे मी काय बोलतो
बरं, तुमचं म्हणणं आहे आता आम्ही मुंबईला जाऊ नये असं आहे का?
नाही, मुंबईला जायला पाहिजे,
हा, मग ते तुम्ही तर सारे सहमत आहे आणि असं लिहिता म्हणून म्हणतो.
मुंबईला जायला पाहिजे
म्हणजे तुम्ही आता कोर्टाला चुकीचं ठरवलं याच्यात, कोर्टाला चुकीचं.
म्हणून. नाही नाही नाही, ऐका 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 नाही, माझा पहिल्यांदा एक लेख मी तुम्हाला पाठवतो, एक 12-13 दिवसापूर्वी प्रकाशित झालेला बरं का.
हा हा हा,
तो पाठवल्यानंतर तो वाचा एकदा, तो वाचला की मग तुमच्या लक्षात येईल की आमची भूमिका नेमकी मराठा आरक्षणाच्या विरोधात, मराठा आरक्षणाच्या कशी बाजूनी आहे.
मी तुमची भूमिका बरोबर असं हो ना साहेब.
एकच मिनिट, हा नंबर काय नावाने फीड करू मला सांगा, काळे पाटील काय नावाने फीड करू?
संतोष मुळे पाटील, मला माझं ऐका ना साहेब, तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे.
हां
तुमचं मराठाला आरक्षण भेटासाठी समर्थन बी असेल त्याबद्दल काही दिवत नाही, तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही आणि कृपा करून असे काही छापू नका, कारण की आमच्या लेकरा बाळाच्या तोंडाला आलेला घास आहे आणि आम्हाला खरंच त्याची गरज आहे.
2000, ऐका ना,
आज आमचे लेकरं 90-95% घेऊन नोकरीला लागत नाही, औषध पिऊन मरू लागलेत.
मी ऐका ना,
आणि ते तुम्हाला आज आमच्या किती लोक मेलेत मराठ्याचे हे जर माहिती आहे ना तुम्हाला.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही पहिल्यांदा माझा लेख वाचा मुळे पाटील, आणि मग मला एकदा त्याच्यावर रिव्ह्यू द्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी काय भूमिका मांडतोय राज्यामध्ये.
त्या लेखमधून तुमचं स्वागतच आहे. तुम्ही तो लेख मला पाठवा लागले याचा अर्थ तो लेख चांगलाच असेल, पण हे जातीय
नाही तुम्हाला सगळे मी ऐका ना, ऐका
झुंडशाहीतून क्युरेटिव्ह याचिका हे चुकीचं वाटतंय आम्हाला. याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ऐका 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 ना, तुम्हाला ऐका घ्या ना, मराठा आरक्षणाचे जेवढे जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून आहे ना सगळे लेख पाठवतो, सगळ्या लेखाची एकदा मालिका तुम्ही वाचा, तिच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की काय भूमिका आमची.
हा, तुमचे माझ्याकडे आलेत, याच्या अगोदरचे पेपर आलेत, मी वाचून दाखवू का? तुमचं सारं पॉझिटिव्ह आलंय, पण एवढा पेपर ह्यो आला आणि याच्यात तुम्ही जरांगे पाटील महाराष्ट्रात नंगा नाच सुरू करू लागले, ह्यो शब्द आला तेव्हा आम्हाला पटला नाहीये.
हां हे बघा, ऐका ना, ऐका ना, ऐका मुळे पाटील माझं
आणि कोर्टाचं पण तुम्ही म्हणतात की कोर्टाने मराठ्याच्या दबावाखाली क्युरेटिव्ह लागू हे केलं, मान्य केलं, तर हे माझं
नाही नाही नाही, ते वाक्य ती ऐका ना, ती वाक्यरचना श्रावण देवरांनी परवा TV9ला दिलेल्या मुलाखतीची वाक्यरचना आहे, ती एकदा नीट वाचा तुम्ही.
ती मी नाही दिलेली.
हा तर ते तुम्ही हा
श्रावण देवरेंनी जी भूमिका मांडली ना, ती मी ती TV9ची त्याच्यामध्ये उचलली असेल.
हा
तुम्ही लक्षात, मी तुम्हाला लेख पाठवतो पहिल्यांदा एकदा, मग तुम्ही वाचा. आणि मला जालन्याला जेवायला कधी बोलवता? मी कायम येतो जालन्याला.
तुमचं स्वागत इथं आहे. तुम्ही जालन्याला कधी पण या, आम्ही हार शाल घालून स्वागत करतो. पण तुम्हाला एक हात जोडून विनंती, आमचा तोंडाला घास आल्याला आम्हाला मदत करा आणि आमच्या गोरगरीब लेकराच्या पदरात आरक्षण मिळू द्या. असे तेढ निर्माण करण्याचं काम करू नका. आणि जे काय आमच्याकडून जर तुम्हाला वाटलं असेल की मी फोन करून चुकीची हा तर मी हा आणि मी तुम्हाला फोन याच्यामुळे केला की किंवा तुम्हाला बी लक्षात यावा की आपली बातमी कुठंतरी चुकीची वाची लागली मराठा समाजाला.
अहो सोलगावाला सासरवाडी आहे माझी साहेब, सोलगावाला सासरवाडी माझी. हा ऐका ना, माझं वय वर्ष 65 आहे.
मग आता आमचं वय तर तुमच्यापेक्षा
मी कधी अनुभवाशिवाय झाला असेल एखादं वाक्य मला बघू द्या एकदा, नेमकं काय आहे मला बघू द्या, आणि मी तुम्हाला माझे लेख सगळे पाठवतो.
हा तुम्ही बघा, तुम्ही तिथे फक्त जरांगे पाटलांनी महाराष्ट्रात नंगा नाच सुरू केला हे शब्द वापरला, तो आमच्या काळजाला लागला म्हणून तुम्हाला कॉल केला.
येस. आणि
आणि तुम्ही हुशार माणसं आहेत, संपादक आहेत म्हणून तुम्हाला व्यवस्थित भाषण केलं आम्ही.
येस, तुम्ही मी तुम्हाला सगळे लेख पाठवतो, माझे 9 ग्रंथ पाठवतो. माझा माणूस औरंगाबादला येतो रोज, मी त्या गाडीमध्ये पाठवतो. तुमचा पत्ता मला हे करा, मी तुम्हाला सगळे लेख आणि माझे 9 ग्रंथ पाठवतो.
आणि तुमच्या इतके, आणि साहेब तुमच्या इतके अभ्यासुक बी आम्ही नाही आहेत. आमचे
मी जातीय व्यवस्थेवर PhD केलेला माणूस आहे साहेब.
हो ना, मग तुमच्या इतके अभ्यासुक आम्ही नाही आहेत, आम्हाला इतकं ज्ञान नाही तुमच्या इतकं.
नाही पण अभ्यासू नाही, पण जे झालं असेल समजा मी
हा
आता तो एकदा पुन्हा वाचतो, परंतु तो शब्द माझा नाही, तर श्रावण देवरेंनी परवा दिवशी TV9ला दिलेल्या मुलाखतीतला तो शब्द असावा 100%.
हा ते ठीक आहे. हे पहा, माणूस आहे, चुकीचा पुतळा आहे. तुम्ही एवढे चांगले काम केले आणि माणसं कसे असते, 9 काम 99 काम चांगले झाले आणि एक चुकलं त्याच्यावरच बोट दाखवते. ते बी आमचं म्हणणं नाही आहे. एखादी चुकी झाली तर ठीक आहे, पण तुमची चुकी तुम्हाला सांगून सुधारावं तुम्ही, एवढी आमची अपेक्षा आहे.
मी तुम्हाला thank you. मी तुम्हाला माझे लेख पाठवतो एकदा, आणि जर समजा काही शब्द झाला असेल तर उद्याच्या दखलमध्ये सुधारून घेईन मी.
हा उद्याच्या तेवढ्या पेपरमध्ये सुधारून घ्या.
आता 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 गेला माझा लेख, आत्ताचा लेख गेला.
आणि ते
आता आता मी तो वाचतो एकदा आजचा लेख, आणि दुरुस्ती करायची आणि तो उद्याच्या दखलमध्ये घेतो.
हा हा तेवढे नंगा आणि ते नंगा नाच केलेला जिओ शब्द वापरला त्याच्याबद्दल काहीतरी करून व्यवस्थित करा आणि इथून पुढे अशी तेढ निर्माण करू नका. हात जोडून विनंती ठेवू का? जय_शिवराय.